स्वतःचा काट सुद्धा सांभाळता येत नाही मसाडीला. तिच्या पार पाय मा सगळं अवसान बिघडले. लगेच येईल बोमट्या मारीत बाहेर पाहिलं कोणाशी बोलत ती फोनवर. फोन उचलत नाहीये. हॅलो, कुठे आहे हो? त्याच्या घरी काय काम राहतं दर टाइम? घरात पाना काय चालू आहे? हा म्हणजे मग तुमचं म्हणणं काय, मी तिचं ऐकतच राहू का? मला बाकीचं माहित नाही, तुम्ही आत्ताच्या आणि वाटण्या करून घ्या, नाही तर आत्ता बोलून घेते मा बापाला. हा लवकर या घरी. आता तू पावडा खाणं गरजेचं आहे, हात धुवायला घरी या, या लवकर या. हा या. मी सदा बाहेर लक्ष ते लक्ष ठेवायला पोरग दिलं माव लक्ष ठेवायला. चाल भाऊ चाल घरात चाल चाल.
ते खरा शिकायला पण मा ताईला तिला ताण आहे. काय मामुळं भांडणं झाले त्यांचे आज.
काही वाईट आहे ये नसते ठिकाण्यावर राहती नाही. हॅलो, कुठे? घरी या आताच्या आता. काय झालं आज आहे ना, वाटण्या करूनच घ्यायच्या, वेगळंच होऊन जायचंय आता, मला राहायचंच नाही इथं. इथं तुम्ही तुमच्या भावाला आणि वहिनीला समजून सांगा, नाही तर मला आहे ना माहेरी नेऊन घाला आता. आत्ताच आता घरी या. हा.
झाला फोन लावून अजून पत्त्या नाही. स्वयंपाकच करणार नाही आज, तसं उपाशी ठेवते, बघू काय करी ती. लग्न नसं केलं ते परवडलं असं, तसेच राहिले असते ना.
काय गारचे काय झालं, कावर बसली इकडं?
एक तास झालाय फोन लावून, बसा खाली.
बोल काय झालं आता?
फोन केला केला लगेच आता येत नाही का?
हे थोडं बाहेर होतो.
तुम्ही सगळे मित्र संगच बसेल राहा, तुम्ही घरात काय चाललं ते नाही दिसत.
काय झालं आता?
काय झालं म्हणजे ती पार उठा ठेव करू राहिली आमची,
काय केलं आता त्यांनी?
आणि माझ्या भावाला दूध प्या दिला त्याच्यावरून बोलू राहिली.
बरं बरं सांगितलं मी दादाला फोन केला तर येतोय तो.
तर दादा बी बायकोच्या साईडनी, तो काय तुमची बाजू घेत नाही. आणि तिला सांगू द्या मला कायचे काय बोलती, नवरा पदराला बांधा हे केलं आणि ते केलं.
हा ना, आज सरपंचालाच बोलून घेऊ.
बोलून घेऊन येताना मी खरंच निघून जाईन माझ्या बापा का, मला नाही राहायचं.
नाही नाही आज वाट वाटणंच करून घेऊ आपल्यावाले.
तेव्हा तुमचा भाऊ आला पा.
काय रे, काय बोललो फोन करून?
हो या बाय, तुझी बायकोला त्रास देऊ राहिली माझ्या बायकोला आज.
काय केलं माझ्या बायकोनी?
काही पण बोलू राहिली, सांग गं काय बोल.
हा, काय आलं?
आम्हाला नाही राहायचं एकत्र, एकत्र नाही राहायचं आम्हाला.
काय आलं?
आता काय रोग उठला एकत्र नाही राहायचं?
नाही राहायचं, मला नाही सहन होत आता. पार तुम्ही आमचं खायला प्यायला काढायला लागले का बरं? हे काय घरात काही देत नाही का? तुमच्या दोघां भावांमध्ये तुमचं व्यवहार तुम्ही बघून घ्याल ना.
मग काय करते काय तू काम धंदे?
काम नाही मग काय मी का तशीच बसून राहते काय?
मग सगळं तर माझ्या बायको करी ती.
मला हे तुम्हाला दिसत, तुमची बायको करते तेव्हा तुम्ही बघता, मी करते तेव्हा नाही दिसत का? पाहिलं नाही कसे बोलता?
कशी बोल. अरे संडे काय करतो हिड हिड असतो तिकडे गावात पोरांकडं.
ए कंपनीत जातोय मी कामाला.
त्या त्यापेक्षा आहे ना, त्यापेक्षा आम्हाला आमचं आमचं वेगळं करून द्या.
हम्म कंपनी तो कामाला.
हा आज वा-
आम्ही उपाशी राहू नाही तर काही बी करू, तुम्ही तुमचं खा चांगलं.
ए बाई तू कुठून आली? आमचं आमचं आम्ही भाऊ भाऊ बघून घेऊ, निघ चल.
कुठून आले म्हणजे माझ्या बापाच्या घरून आले मी.
नाही नाही
हा, मग तुझ्या बापाच्या घरी जा, आमच्या घरी काय इथं वाटण्या करून घ्या.
नाही नाही
तुमच्या भावाशी लग्न कोण आले चार चौघात, तुम्हीच आले ते माझ्या घरी.
मग असं घर फोडा आली काय चार चौघात?
पाहिलं काय बोलाल तुमचा भाऊ?
नाही दादा, आज मला ना वाटण्या करून घ्यायच्या, आज बाईला जायचंय.
ए डोक्या पडला काय वाटण्या करून घ्यायच्या?
नाही नाही, मी सरपंचांना बोलून घेणार आहे आज, वाटण्या करून घेऊ आपण, तेच
सरपंचाला फोन लाव तुम्ही.
सरपंच बोलून घेणार म्हणजे
चांगलं राहील. लावू का फोन सरपंचांना?
सरपंच नंबर बी का?
मग आम्ही सगळंच अं, करून ठेवलंय. हॅलो,
बघ मी बायको किती पोहोचली.
हा सरपंच या ना इकडे घरी आमच्या. हा या, येऊ राहिली. काल नाही झालं मग पदराला बांधली देऊ का सोडून.
माय बायको कुठे? कोमे तू कुठे गेली काय?
तिकडे जायला फिरायला दुकानात.
तुझ्या काय भराचा फोटो बोलतो.
म्हणजे पाहिला का एवढाच राहिला. आता मी खोटं बोलू राहिले का?
आमच्याला फोन लावून बोलून
एवढा पण विश्वास ना काही कामाचा नाही.
हॅलो, कुठे आहे कोमे?
बोला. किराणा दुकानात आहे.
ये लवकर ये बरं घरी.
आता आम्हाला किराणा आल्याचे पैसे देऊ द्या.
हा पटके नाही जरा इथं बघू काय चाललंय इथं. वाटण्या वाटण्या करायचं म्हणती, वाटण्या करायचं म्हणती.
काय काय राहायचंय? हा का, त्या नारळाच्या खोबऱ्याच्या वाट्या त्या दे तिच्या हातात.
बरं लवकर ये. अरे काय तिला तू ये बरं बरोबर, तू भांडशील तिला, माय ऐकणार नाही ती.
हा, आले आले.
हा, ये लवकर, ठेवू का?
हा
म्हणजे दोघं नवरा बायको मिळायचे म्हणजे भांडून भांडूनच काढून देणार आहे आपल्याला.
अरे तू काय आमच्या भाव भांडण लावून राहिली काय?
हम्म तेवढंच राहिलं बाकी आता.
हा, तेवढंच राहिलं बाकी. जरा बोलायचं काम लावले.
तुम्ही बोला ना काही, नुसतं तोंडामध्ये गुळ ठेवल्यासारखं बोलत्या.
कोण आहे?
बोलतोय ना, बोल.
बस इ- इकडून बस, इक- इथं बस बस.
काय बस काय झालं काय? ते बसायचं नाही मला, मरू दे. त्यापाशी बस काठी डोसल्यासारखं. डोसीला बी तो भरोसा काय?
लाव ना तू सरपंचांना फोन, बोल.
लावलाय फोन, येतीन ते.
अरे ती वाटण्या करायचं म्हणती, तिचं काय अधिकार वाटण्या करा?
येतील मग, थांबा.
मग ठीक आहे ना, ते शेड देऊन टाका ना पडील पत्र्याचं.
हा देऊन
तुम्ही जा तिथं.
ए तुम्ही जा शेड मध्ये, आम्ही नाही जाणार.
टाकू साईड कोण? अरे मी मोठा आहे, तू लहान आहे तुझा.
म्हणूनच जायचं, तू मोठा आहे तर.
माझ्या बापाने कमवून ठेवलं माझ्यासाठी, तुझ्यासाठी नाही कमवून ठेवलं.
माझे नव्हते का?
या यांचा बाप काय दुसरा कोणी होता का?
त्यांचं ते काय काम करतोय?
नाही, मग तुम्ही काय एका बापाचे नाही का?
अरे गायचं दूध मी काढतोय, घरात किराणा मी भरतोय.
मग त्या कंपनी जाते ना कामाला, आणि का वावरात मी काय निंदायला जात नाही, खुरपायला जात नाही काय?
तू काय काम करते?
हा मग स्वयंपाक केला म्हणजे झालं का नुसतं?
स्वयंपाक माझी बायको करते, सगळं धुणं भांडा होती. मग
वावरातलं सगळं काम मी पाहते, तुम्हाला काय लागत बोलायला?
सांग तिला, भांड जरा सांग समजून तिला.
अगं बाय, आपण दोघे मिळून मिळून काम केले तर काय नीट राहता येत नाही.
मला तर तुमच्या जवळच राहायचंच नाही, मुळात राहायचंच नाही मला.
मला बी काय हौस नाही आली तुला ठेवून घ्यायची.
मला राहायचंच नाही तुमच्या जवळ.
हो
रोज रोज तीच किटकिट कोण सहन करील?
मग तेच तुला म्हणते, जाय ते शेड शेड मध्ये राहिला.
तुम्ही जा ना, एवढं नाक लावून बोलता, तुम्ही जा.
नाक लावून बोलायला एवढं चांगलं घर आम्ही सुधरून ठेवलं.
सगळ्या गावाला तमाशा दाखवला, लोक सगळे लोक जमा झाले.
हे बघ ती बायको कशी चारा चारा बोलती. ही मोठी ना घरातली, हा ही मोठी ना घरातली.
बोलायलाच मी मानोरा बोलत नाही ना.
हा जसं मुक्क जनावर करून ठेवलंय ना तू.
हम्म, तो नवरा काय किती बोलतो, मग तसं मानवराला नाही तेवढी अक्कल बोलायची.
हा मग बोलणारच, काम का नाही तो? चार लोकांमध्ये उठणं बस नाही त्या माणसाचं.
नाही नाही आम्ही घरातच बसतो आहे का नाही?
ते काय मित्रांमध्ये गेले का ते काय ढोसून येत आहे.
अहो, बोला ना काही, ती बाई नुसती बोलू राहिली मला.
बोलतोय ना बोलतोय ना, जाऊ दे आपण वाटण्या करून घेऊ आज. जाऊ व्हायला
बस तुम्ही तेवढंच बोला, तुम्ही दुसरं काहीच बोलता येत नाही.
वाटण्याचं पडलं याला, देतो तुला वाटण्या बरोबर.
बघल ना आता सरपंच आल्यावर बघतील बरोबर ते.
हा सरपंच सरपंच काय करणार आपला घरचा मॅटर, सरपंच कायला फोन केला
कळल कळल.
सरपंच करून देतील ना वाटण्या आपल्याला.
सरपंच करून?
म्हणजे ही गोष्ट सरपंच पर्यंत गेली.
हे काय नाही फोन सरपंचाला फोन लावला तिने.
बाई पार येशीला टांगली या बाईनी.
हा तेवढंच राहिलं आता, काही झालं का मीच केलं
अक्कलच नाही या बाईला, बोलायला गेला का नुसती चरा चरा.
घरा आमच्या घराची इज्जत घाल सरपंचाला सांगून.
असं समजा. तुमच्या घरी इज्जत घालवायलाच आली मी.
हा मग त्यासाठी आली
पा पा
हा बघा बघा मीच बोलणार आहे, तुम्ही नका बोलू, तुम्ही तोंडात गुळ ठेवा फक्त.
मी. बघ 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 तिथं जरा अरे लक्षात ठेव, किती केलं लोकांचं लेकरू ध्यानात ठेव, आपण एका आईचे लेकर आहेत.
हा आणि तुमचं काय लय सक्काय काय?
सक्काय काय बायको आहे माझी परत मग ती घर फुडीत नाही तुला सारखं.
हा तुमचं लय सक्काय? मग मी काय परकी आहे का सावत्र बायको आहे त्यांची? हा तुमची लय तशी देख ना दिवा.
देखना देवा आईच आमच्यासाठी देखना देवा.
काय सरपंच? बरोबर आम्हीच आलो.
बघितलं सरपंचाला फोन लावलाय.
हा त्यांनीच तुम्हाला तिकडे बोलावलंय,
जाऊ आता न्याय निवाडाच करून घेऊ.
हा चला चला वाटणे करू जाय, तुम्हाला देऊ ते पडकं तिकडे काय घेऊन त्यांनी आम्हाला.
आम्ही पडका घेणारच नाही. आणि दिला बीत ना अर्ध्या जमिनीत वाटा पाहिजे ना, आत्ताच पाहिजे ना, लगेच पाहिजे.
हा कसं नाही घेत. हा जमीन ठेवली तुमच्या बापानी जा.
हा लगेच व्हायला तसं यांच्या बाप्पानी घरच आणून ठेवलंय.
मा बापान नाही, तुमच्याच बापान ठेवली.
मग माझ्याच बापाची जमीन आहे, मग मला भेटणार ती.
हा तुम्हाला भेटणार या काय
हा
मग त्याला काय काम धंदे ते बायकोच ऐकून आला बाई, बायकोच बैल व्हायला लागला सांगायला.
लोकच उचलून आणलं होतं का बाजारातून उचलून आणलं होतं? स्वतः पा स्वतः एवढं ना मा नवऱ्याला काय बोलायचं नाही तुम्हाला
शेतात नाही ना
हा ए सांगाय तिला
आता सांगते.
वावराला तर काही येतच नाही.
अहो,
काय येत नाही.
मग तू पण सांग ना, तू पण सांग ना वहिनीला, ती कशी
तुम्ही बोला ना काही.
काय सांगू, बरोबर
बोलू राहिली.
बोलू राहिले म्हणजे
आहे, मोठी ती.
अहो, मा मी तर एकटी बोला, तुम्ही तर दोघं दोघं कुदले माझ्यावर.
हा दोघं दोघं कुदले.
मग तेवढं तोंडच तुला आहे म्हणून तो गुम्या करून ठेवलाय.
हा
तर आलंच परत त्यात नाही बोलता येत त्यांना.
चला आता सरपंचाकडे
हा चल चल जाऊ दे, चल
चला
चला तर.
वाटण्या करायचं तुला, चल चल बघू.
चला.
तुम्हाला काही बोलता येत नाही का? हा सगळं मीच बोलायचं का?
आता मोठा आहे तो, काय बोलणार त्याला.
मोठा मग मोठं एवढं बोलू राहिलं तरी पण तुम्ही शांत बसले.
आता मोठा भाऊ आहे, त्याला कडू उलटून बोलती.
मग एक काम करा, तुमची वहिनी तुम्ही राहा, आम्ही जातो निघून. ती एवढी मला बोलू राहिली पार तुम्ही तरी गप्प बसले.
नाही नाही चला आपण जाऊ सरपंचा करून घेऊ वाटण्या.
आता तिथं तरी बोला, तोंड उघडा.
हा
नमस्कार सरपंच, या हो, बसा इथे.
बस बस. काय रे बाई,
सरपंच तुम्ही आमचा न्याय निवाडा कराच आता, कराच पहिले आमचं आहे ना, आम्हाला वेगळं करून द्या आता.
काय झालं?
आम्हाला राहायचंच नाही यांच्यामध्ये.
काय रे?
अहो लय त्रास देऊ राहिला मोठा भाऊ आहे माझा, पण लय त्रास देतो माझ्या बायकोला आणि मला.
त्यांना सगळं माहिती आहे आपल्या घराण्यातलं.
सरपंचाला सगळं माहिती आहे मी काय काम धंदे करतो, किती कष्ट करतोय, लहानपणापासून बघत मला. तू नको सांगू, तू आता आली लग्न करून,
हम्म
अरे पण तुमच्यावर आई बाप आहे, तुम्ही एवढं लवकर वाईल निघत का आला?
पटत नाही ना दोघींच.
वाईल निघत काय कारण आहे का बाई?
काय नाही
कुणाशी बोलतोय?
काय नाही बसलोय.
धर एक दूध पी.
आताच काढून आणलं होतं पी. आणि तिचं टेन्शन नाही घेऊ बरं का, तिच्यात लक्ष नाही द्यायचं, खायचं प्यायचं सुखी राहायचं बरं का. हा हा करायला आम्हाला मोल करून ठेवलंय ना. आली का कामाशी द्यायला? हा, मग एवढं मोठं ग्लास दुधाचा ग्लास घेऊन चालली.
ही ना लय मोठी ना गैरसमज तुमची, त्या त्या गायचं ना आम्ही करू राहिलो.
मी नाही राहणार.
बरं एक काम कर, तो भावाला सांग मग आमच्या घरात वाद चालू आहे, महिनाभर थांब, व्हायला निघाली का मग तू त- त्याला ऐक ना.
मला आताच वाटा पाहिजे सरपंच.
अरे वायला बिल निघाली का, कम्प्लीट झालं का तुमचं, आणि मग तो भावाला घेऊन ये.
अहो चार दिवसासाठी मा भाऊ आला, त्याला तिकून कंपनी लांब पडते, तेच तिला दाखवा नुसती उठा ठेव केली, पार खाय प्यायचं काढायला लागली.
हा मग घरात मला करायला लागत तेवढं.
तिच्या-
मग वावरातलं पाहिजे का घरचं पाहिजे सांगा बरं? दोघींनी जर काम केले.
अरे पण मग आता पावसाळ्यात दिवस आहे, एक तर तुमचं घर बारीक आहे, मग तो भावाला समजा उन्हाळ्यात आणायचं ना तो.
कशाला
हं?
कशाला?
आधीच ते घर पडायला झालंय, घर बांधायला पैसे द्यायना.
मग आत- मग आता ते वाटायचं कसं?
ते आम्हाला मग तुम्ही शेड मध्ये जा राहिला, हे काय बोलणं झालं का?
हम्म
बरोबर आहे, मी मोठा आहे काय होय?
हा मग काय चांगलं नाही का? चांगले पत्री
हा
हा मग
टाकेले ना.
मोठा आहे मग येणे जायला पाहिजे शेड मध्ये.
येडा बेडा झाला काय? सरपंचला सगळं माहिती आहे. उगाच सरपंच नाही आले ते गावचे, तुला लागलं सांगायला. सांगा सरपंच त्याला, मोठ्या भावाचा मान असतो का नाही?
मग आता काय करायचं सांग.
आम्हाला वाटण्या करून द्या तुमच्या हाताने, नाही तर मग नसल तुमच्याकडनं होता आम्ही जातो पोलीस खात्यात.
नाही, वाटण्या करून द्या आम्हाला तुमच्या हाताने. मग
मग आम्ही कोर्टात जाऊ.
हा जाय वय.
मग हाय ते येस तिकडे देऊन आणि बस परत व- येऊन. हं?
एवढं लांब जायचं गरज नाही आपल्या कोर्टावर, आपलं घरगुती भांडण आहे, सरपंच मिटून टाकते.
हम्म
सरपंच एक काम करा, त्याला शेडचं घर देऊन टाका, शेड मध्ये राहते त्यांना आम्हाला घर देऊन टाका.
नाही नाही शेड मध्ये.
तोपर्यंत एकर वाटून घे.
हा बरोबर आहे सरपंच, चालन तरी चालन.
नाही नाही माझं काय म्हणणं आहे माहितीये का?
आता वाटण्या वस्तू ते कस काय सांभाळतील?
हा नाही नाही ते नका सांभाळे ना, का सांभाळायला आम्ही दोघं भक्कम आहे.
हा.
पण माझं काय म्हणणं आहे, आम्हाला ना आता जमिनीत वाटा पाहिजे, घरात बी वाटा पाहिजे, तर आम्ही भाड्याने खोली घेऊन राहू.
हा
बरं एक काम करा, आता साधन सोपं, वाद करू नका. हा ते पडकं घर आहे ती एक जणाला घ्या, आणि ते शेडचे ना तू दहा हजार रुपयांना देऊन टाक.
हम्म.
हा देतो दहा हजार रुपये त्यांना.
हा
कसं काय कसं काय द्यायचे दहा हजार रुपये?
त्याला नीट करायला पैसे लागायचे नाही का?
मग तू दे. मग बरं दोन मिनिटं, मग
म्हणजे तुम्ही पाहून घ्या ना.
मग तुम्ही जा तिकडं, आम्ही देतो दहा हजार.
मग तुम्ही द्या, मग तुम्ही दहा हजार घ्या,
जा तुम्ही तिकडं राहता घर, आम्ही राहतो.
घ्या मिटून मग.
हा मग असं करू,
मग शेतात
हा
असं करू.
अजिबात काही देणार नाही.
अहो सरपंच, काम
अरे असं कस काय?
बघा आता
मी करतो, नाही नाही काम मी करतोय, गायच्या धारा मी करतोय, काढतोय, किराणा मी भरतोय, सगळं घर मी चालतो, याला आयती देऊ का याला?
अरे
हा हे कोणता न्याय निवड आहे?
अरे बरं मी अरे मग आता तोच बाल देऊ राहिला का गावाला देऊ राहिले तू?
त्याची बायको कशी कस काय देईन त्याला मी?
त्याची बाय मग तुझी बायको कशी मग बोलायला
मग आता बा
ती आहे चांगली.
येतं तोंड जातं कुठं कुठं. हा
बाई तुझा भरोसाच नाही, घेऊन जाशील आणि बाहेर नेऊन विकशील.
मग आता त्याची बायको काढून दिली, मग त्यानं काय करायचं?
हा
हा मग त्याला देऊन टाका ना ते शेडचं पत्र्याचं घर.
मी काय म्हणते ऐका
मग
शेडचं घर घ्यायला तयार आहे मी, पण तू
सरपंच, थांबा एक मिनिट.
मग दहा हजार तू दे, नाही तर मग दहा हजार त्याच्या कोण घे.
दहा हजार दे ना.
हा झाडाला पैसे लटकेले ना,
असं कर.
नाही बरं थांब, दहा हजार देतो, मग ती शेड मी माझ्या नावावर कर.
हम्म म्हणजे माझं तुला घर दिलं ना ते,
का ब- का बस
मग दहा हजार कुठून द्यायचे आणले एवढे?
मग आता शेड केवढं आता इथं ते द- जुनं घर आहे, मग ते जुन्या घर कोण गेल ताब्यात?
मग ते त्यांचं करून घेतील ना.
हे एक काम कर, याला आहे ना पाच हजार रुपये देऊ.
त्याला किती खर्च आहे?
नाही नाही,
नाही नाही, दहा दहा
पाच हजार नाही चालणार आम्हाला.
दहा
दहा दहा हजार देऊन टाक.
आम्ही
आणि
दहा हजार आणि त्या
भाड्याच्या खोलीत राहू वाटलं तर दोघं.
याला
जमिनीच्या वाटण्या करून घे.
त्यांची त्या घराचं रिपेरिंग करून घेतील. मग तिचा भाऊ येऊ नाही, तिचे आईबाप येऊ, परत तुम्ही त्यांच्या जाणे नाही, ते तुमच्या केले नाही.
हा
आपण मी मोठा आहे, मी कसं काय दहा हजार रुपये देईन?
मग मग तू घे
मग आम्ही दहा हजार देतो, तुम्ही जा.
हा, तू घे जा.
हा.
तुमच्याकडून पैसे आले दहा हजार रुपये, आता कुठून पैसे आले?
कोणतं तरी एक कर.
मानोरा कंपनीत कामाला आहे, कसं जात म्हणजे कंपनीचा पेमेंट येत नाही काय?
बघ बघ लपून ठेवले पैसे, दहा हजार रुपये आले म्हणते आता.
ते कुठून आणून देतील, तुला काय मतलब आहे?
मग घरात घरात पण खर्च करावा ना.
अहो सरपंच, त्यांना पै पैसे हिशोब लागतो, अशा कुठं राहते का?
नाही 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 नाही
बरं तुला दहा हजार रुपये देतो, पण परत त्या घरात पाऊल ठेवायचं नाही आता सांगतो.
आणि तुम्ही आमच्याशी काय संबंध नाही ठेवायचा.
हा
हा नाही ठेवीत.
ती-
नाही यांना दहा हजार देऊन टाकून यांचे शिकट करून टाकू.
तुम्ही आजपासून आमच्या कोण नाही.
बरं मी काय म्हणतो, एकदा वाटण्या झाल्या तिच्या घरात तिचा भाऊ येऊ
हा
हा
नाही तर अख्खं गाव राहाल येऊ, तुम्ही दोघांनी तिकडे डोक्याला जायचं नाही आणि परत परत इकडे येऊ
हा बरोबर.
चालतंय का तुला?
नका आमच्याकडे.
चालतंय,
हा ठीक आहे.
हा
चला तुला दहा हजार रुपये देतो, परत आम्ही दारात पाऊल ठेवायचं ना.
हा.
तुम्ही
आणि उद्या
काय जरूरत नाही आम्हाला.
पण आमच्याशी काही संबंध ठेवायचा नाही.
ए तुमची गरज नाही आम्हाला, जा.
मी काय म्हणतो, ए ए बाई ए तू- बरोबर उद्या सकाळी दहा हजार माक आणून दे.
आम्हाला बी तुमची गरज नाही. बरं चला.
हा
उद्या सकाळी मा काही अकरा वाजता ये.
चालेल चालेल.
तुम्ही जिम्मेदारी घेता ना सरपंच?
त्याची बँक हा जिम्मेदारी परत.
साक्षीदार तुम्हीच आहे बर का. हं.
हा हा त्या शेड मध्ये तुम्ही जायचं नाही. हं, उद्या दहा हजार नाही आले तर अख्खं शेड बीट त्याच्या मग त्याला दिले जाईल.
नाही.
मग ते त्या तिकडं काही करू.
आणि जमीन निमानिम करून घ्या, संपला विषय.
हा,
चालेल चालेल.
त्याच
बरं चालेल चालेल.
हा हा
जमिनीचं आम्ही नंतर पाहू द्यायची का नाही.
हे पा, जमीन द्यायचं का नाही म्हणती वरतून.
नाही नाही द्यावा लागेल, असं नाही.
तेव्हाच तेव्हा पाहू ना.
मग
तेव्हाच आता वाटणं झालं तर आत्ताच सगळं पाहिजे.
हा
अहो सरपंच जमीन मा- जमीन सगळी मी खर्च केलाय, सगळं नीट मी केली जमीन,
मग आम्ही आमचं आम्ही केलेलं शेतमाल काय करायचं?
मग आता त्याला केस उपयोगी वापरायला येतो का?
म्हणजे त्याला पण द्यायला लावा पैसे, मग ते खर्च केलेला मी,
हा मग त्यानं कस काय पोट पाणी भरायचं?
कसं काय द्यायचे, कसं काय द्यायचे? हा,
पण खर्च मी केलाय ना.
आता पेरणीचा टाइम आहे, त्यांना पेरू दे पेरू दे.
काही बरोबर जाऊ देऊन टाकू, जाऊ देऊन टाकू.
हा त्यांना निम दे आणि तुला निम घे
जीव घाली.
हा देतो देतो,
आणि परत वादबीद येऊ आणू नका पंचायती कधी आणि आमच्या काही गावाला हे करू नका.
चालेल
बरं बरं देतो देतो, चालेल चालेल. हा
हा बरं, एक तर तुमचं वाईल निघायचं वयस नाही, पण आता तुम्ही येड्यावर करून राहिली त्या बायाचं नाचली घेऊन, त्याच्यापेक्षा हा हा, जा हा जा.
बरं जाऊ का सरपंच, येऊ का? हा चला चला आपलं.
उद्याच उद्या आपण खोली पाहून घेऊ आणि यांच्यामधून निघून जाऊ.
चालेल.